गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती. नाव कसं तुमचं?
मनोज शाह.
मनोज शाह. ओके, तर आता हे आहेत ओनर आणि यांची परवानगी घेतल्याशिवाय आपण व्हिडिओ करायचा नाही। परवानगी देताय ना मला?
अहो साहेब, तुमचंच दुकान आहे, प्रत्येक गणेश भक्ताचं दुकान आहे. हेवी टिकली सोळा घे
हे पंचेचाळीस रुपये मीटर पर मीटर.
पर मीटर. हा,
किती कलर?
त्याच्यामध्ये मला वाटते बारा ते तेरा कलर आहे.
ओके, बारा तेरा कलर. हे पण बघू शकता, पर मीटर पंचेचाळीस रुपये आहे। त्याच्यानंतर आतमध्ये बाकी सगळं बघायचं आहे।
आता हे राहिलं आपल्या टेबलाचं.
टेबलावर टाकला तरी सुळसुळ सुटणार नाही ना जागचं?
कुठे नाही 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 नाही, एकदम धरून ठेवणार टेबलावर.
ओके, त्याच्यामध्ये किती कलर?
हे पन्नास रुपये मीटर.
पन्नास रुपये मीटर. किती कलर आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये बारा तेरा कलर आहे.
ओके, बारा तेरा कलर. वाव. हा तीनशे साठ.
रेंज आहे तीनशे साठ रुपयाला. हां, याची साईज आहे पाच बाय सहा, पाच फूट रुंद, सहा फूट उंच आहे.
याची साईज कशी आहे? उंच. ओके,
यामध्ये तुम्हाला कलर मिळतील वेगवेगळे. त्यानंतर हा हे वरती श्री गणेश आहे ना, मग हा पडदा आहे पूर्ण.
ते वरती. वाव,
हा हा बॅकचा पडदा, याला अस्तर वगैरे टाकलेलं आहे.
हा बॅगचा पडदा आहे ना? ओके,
वर नेटचं कापड आहे.
नेट विथ अस्तर आणि वरती श्री गणेशाय नमः.
हा, नेट विथ अस्तर आहे, त्याला वर्क केलेलं आहे.
ह्याची प्राइस कशी आहे?
हे फाय फिफ्टीचं आहे, पाच बाय सहाचं आहे.
फाय फिफ्टी.
बघा, हे पण एक आहे पॅटर्न वर्कमध्ये, फुल वर्क पडदा आहे हा, पूर्ण वेलवेटमध्ये, पूर्ण वर्क आहे याला.
वाव. हा, ह्याची प्राइस सहाशे.
याची प्राइस सहाशे रुपये.
साईज
हा, नेट वर्क आहे.
डबल नेट आहे का याला?
हा, ही डबल नेट आहे आणि पाठी अस्तर टाकलेलं आहे.
ओके,
पूर्ण हेवी पॅच आहे,
वाव. आणि पूर्ण वर्केबल आहे.
पूर्ण वर्क.
ह्याची साईज कशी?
ही पाच बाय सहा साईज आहे.
पाच. वाव.
हा पूर्ण फुल वर्क पडदा आहे, कमान आहे त्याला,
हा, विथ कमानी गेट,
गेट आहे. त्याच्यावर तुम्ही फुलांचा माळा किंवा ते गोल्डन काय लढी वगैरे ठेवू शकता.
फुलांच्या माळा. ओके, बरोबर.
त्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला प्रिंट मिळणार.
वाव. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तो थेट दादरमधून. आज मी आलोय दादर वेस्टला. बघू शकता या साईडला आहे दादर स्टेशन आणि मी इथे आहे श्री महावीर शॉपच्या बरोबर खाली आहे आणि नियर बाय आहे कबूतरखाना. तर आज मी आलो आहे गणपती डेकोरेशनचे आपले ब्लॉग चालू आहेत. तर आज सुद्धा दादरला येऊन तुम्हाला गणपती डेकोरेशन अगदी पाच मिनिटात कसं तयार होतं ते सुद्धा कापडी डेकोरेशन ते आपण बघणार आहोत आणि एकदम स्वस्तात मस्त इथे डेकोरेशन मिळून जाईल. तर आता आपण आतमध्ये शॉपमध्ये जाऊया, व्हिजिट करूया आणि बघूया की प्राइस कशी आहे, त्यांची साईज कशी आहे आणि अजून आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीज कशा कशा बघायला मिळतात, कारण की खूप फेमस शॉप आहे महा Shri Mahavir sari. Okay, blogging channel, no problem. हां, तर एक भाव भेटला होता, एक्सक्यूज मी काय आहे, तर म्हटलं ब्लॉगिंग चॅनल, बरोबर. तर जाऊ दे. तर आपल्याला आता जायचं आहे आतमध्ये शॉपमध्ये. तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या आणि आवडलं तर नक्की व्हिजिट करा, कारण की आपल्याला गणपती बाप्पाचं अगदी पाच मिनिटात डेकोरेशन रेडी करायचं आहे. Let shop आणि हे आहे शॉपचे ओनर. नमस्कार काका, नाव कसं तुमचं?
नमस्कार नमस्कार. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती. नाव कसं तुमचं?
मनोज शाह.
मनोज शाह. ओके, तर आता हे आहेत ओनर आणि यांची परवानगी घेतल्याशिवाय आपण व्हिडिओ करायचा नाही. परवानगी देताय ना मला?
अहो साहेब, तुमचंच दुकान आहे, प्रत्येक गणेश भक्ताचं दुकान आहे.
ठीक आहे, धन्यवाद। तर आता आपण जाऊया, एक्सप्लोर करूया। त्यांचे गिरायक चालू आहे त्याच्यामुळे आपण थोडं थांबलोय बाहेर आणि काकांशी थोडं बातचीत करूया। तर काका, स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे कापड घ्यायला गेलं तर वीस रुपयापासून सुरुवात आहे.
वीस रुपयापासून.
वीस रुपये मीटरचं नेटचं कापड येते. हे लावलंय बघ, हे वीस रुपये मीटर.
हे वालं तर हे वीस रुपये मीटर कापड आहे, नेटचं आहे पूर्ण।
हा, त्याच्या बाजूला लायक्रा आहे.
हे वालं
नाही नाही, बा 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 पुढे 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 हे लायक्रा आहे.
हे
हल्ली हे डेकोरेशन भरपूर चालतं.
ओके, हे भरपूर चाल पन्नास रुपये मीटर.
याच्या पन्नास चोपन्नचं आहे, पन्नास रुपये मीटर. सोळा gauge heavy quality.
Okay, heavy quality. आणि हे नेटचं आहे ना?
हे नॉर्मल नेट लागतं ना, याचे तीन कलर आहेत, व्हाईट, ऑफ व्हाईट आणि पिंक.
तीन कलर याच्या, व्हाईट, ऑफ व्हाईट आणि पिंक। आणि ह्याच्यामध्ये किती आहे?
याच्यामध्ये पण तीन कलर आहे, व्हाईट, ऑफ व्हाईट आणि पिंक.
ओके, म्हणजे सेम कलर आहेत फक्त।
हा, त्याच्यानंतर ही गोल्डन नेट नवीन आली आहे.
हां, ह्याची प्राइस साठ रुपये पर मीटर.
याचे साठ रुपये पर मीटर.
ओके, सिल्वर आणि गोल्डन.
याच्यात दोन कलर, सिल्वर आणि गोल्डन.
ओके, आणि बाकी झालर पडदे आपल्याला आतमध्ये बघायचेच आहेत।
हो, त्याच्यानंतर हे कापड घे, हे ओरिजिनल साटिन हेवी क्वालिटी, वजनला हात लावतो, जाड कापड आहे.
हां बरोबर. हे
हे चाळीस रुपये प्रति मीटर.
चा चाळीस रुपये मीटर.
हो, याच्यामध्ये बारा तेरा कलर आहेत.
याच्यामध्ये कलर किती आहेत? एक दोन तीन. ओके, बारा तेरा कलर बघा। खूप तुम्हाला ऑप्शन ऑप्शन आहेत भरपूर इथे।
त्याच्यानंतर हे पंचेचाळीस रुपये मीटर, हेवी टिकली सोळा गेज
हे पंचेचाळीस रुपये मीटर पर मीटर.
पर मीटर. हा,
किती कलर?
त्याच्यामध्ये मला वाटतं बारा ते तेरा कलर आहेत.
ओके, बारा तेरा कलर. हे पण बघू शकता, पर मीटर पंचेचाळीस रुपये आहे। त्याच्यानंतर आतमध्ये बाकी सगळं बघायचं आहे।
आता हे राहिलं आपल्या टेबलाचा कपडा.
टेबलावरती गणपतीसाठी.
टेबलला लावा, मागे लावा,
हा ओके, पुढे लावा सगळीकडे. टेबलावर टाकला तरी सुळसुळी सुटणार नाही ना जागचं?
कुठे नाही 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 एकदम धरून ठेवणार टेबलाला.
ओके, त्याच्यामध्ये किती कलर?
हे पन्नास रुपये मीटर.
पन्नास रुपये मीटर. किती कलर आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये बारा तेरा कलर आहे,
ओके, बारा तेरा कलर. वाव, हा लाल कलर पण बघून घ्या. खूप खूप मस्त मस्त डार्क कलर आहेत, वॉर्म कलर आहेत, लाईट कलर आहेत सगळे.
सगळे कलर आहे.
हा थोडा वेगळा आहे का pattern?
off white colour आहे
Off white colour आहे. ओके, आणि हे वाले?
आणि हा वेल्वेटवर आहे.
ओके, वेल्वेट हेवी पण आहे कापड.
हा, हा तुला साठ रुपये मीटर पडेल.
साठ रुपये मीटर. ह्याच्यामध्ये
आता ह्याच्यात पण नऊ कलर आहे
एक दोन तीन चारच आहेत सध्या तरी, चार.
आतमध्ये. आत ब्लू कलर वगैरे आहे तो आतमध्ये, जागा कमी आहे ना इकडे.
ओके, आतमध्ये आहे. ओके, हा,
त्याच्यानंतर हे असं लटकन आहे,
ह्याची प्राइस कशी?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. बापरे, लालबागचा राजा.
बाहेर तुम्हाला शंभरच्या कमी मिळणार नाही, आपला होलसेलचा प्राइस आहे.
ओके, होलसेलची प्राइस. त्याच्यानंतर आतमध्ये आपलं ही वाली, ही कशी आहे?
त्याच्यानंतर ही झालर आहे. हा, साईडला लावायला झालर पंधरा रुपये पर फूट.
पंधरा रुपये पर फूट. हे फूटच ठेवले ना एवढं
ना, हे सॅम्पल आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं कापून घ्या तुमच्या मापाने.
सॅम्पल आहेत. ओके, याच्यामध्ये बघू शकता कलर वगैरे भरपूर आहेत.
यात मोठी साईज घेतली तर पंचवीस रुपये फूट.
ही मोठी साईज आहे ना, आणि ही छोटी आहे.
हो, ही मोठी साईज. हा,
ओके, ही पंचवीस रुपये मीटर आणि ही ओके पंचवीस रुपये फूट आणि ही
फूट फूट हो, पंधरा रुपये फूट.
पंधरा रुपये फूट. ओके, ही पंधरा रुपये फूट आहे, छोटी साईज आहे आणि ही आहे मोठी साईज पंचवीस रुपये फूट. तर आता आपण आतमध्ये जाऊन सगळं
आता हे हा बघा, हे पोस्टर आहे.
लालबागचा राजा
हा तेच लालबागचा राजा सुद्धा बघू शकता। आणि बरोबर खाली हा पोस्टर पण सेलसाठी लावलाय।
हा दोनशे रुपयाला.
ओके, हा दोनशे रुपये।
हो, त्यात अजून भरपूर आहेत, शिवपरिवार वगैरे आहे, सगळे आहे.
ओके ओके, तर आता मी आतमध्ये जाऊन चालेल।
त्या पडद्याची तुम्ही शूटिंग काढा, मी तुम्हाला दाखवतो.
दादा नाव कसं तुमचं?
हा नमस्कार, माझं नाव दीपक आहे, दीपक पापडकर।
दीपक दीपक पापड। ओके, तर तुमच्या शॉपचं खूप नाव ऐकलंय, त्याच्यामुळे तुमच्या इथे आम्ही आलोय। तर तुमच्या इथे स्टार्टिंग रेट काय आहे?
स्टार्टिंग रेट माझ्याकडे कपड्यापासून आहे वीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये प्रति मीटर प्रमाणे।
ओके,
त्यानंतर पडद्यामध्ये तुम्हाला हा स्टार्टिंग रेंज आहे तीनशे साठ रुपयाला।
तीनशे साठ।
हां, त्याची साईज आहे पाच बाय सहा, पाच फूट रुंद, सहा फूट उंच आहे।
ह्याची साईज कशी आहे? उंच। ओके,
यामध्ये तुम्हाला कलर मिळतील वेगवेगळे। त्यानंतर हा एक आहे मल्टी कलर पडदा हा हा विथ झालर आहे, पाच कलर वेगवेगळे आहे याच्यामध्ये।
विथ झालर आहे हा। ओके,
हा पाच बाय पाच बाय सहाचाच आहे।
ह्याची साईज पाच बाय सहा।
हा,
ओके, ह्याच्यामध्ये कलर हा एकच आहे।
यामध्ये यामध्ये प्लेन मध्ये मिळेल मग तुम्हाला। हा मल्टी कलर आहे, प्लेन मध्ये पण मिळेल।
ओके, वाव। आणि हा हाफ व्हाईट आहे।
हा, त्याची प्राइस साडेचारशे आहे।
ह्याची साडेचारशे आणि ह्याची
हा, आणि हा याची प्राइस प्लेनची प्राइस पाचशे रुपये आहे.
पाचशे।
पाचशे.
ओके, त्याच्या ह्याची प्राइस किती बोललात?
ती तीनशे साठ, मिनिमम तीनशे साठ रुपये आहे.
तीनशे साठ, मिनिमम तीनशे साठ।
हा, पाच बाय सात.
ते वरती वाव,
ते वरती श्री गणेश आहे ना, मग हा पडदा आहे पूर्ण. हा हा बॅकचा पडदा, याला अस्तर वगैरे टाकलेलं आहे, वर नेटचं कापड आहे.
हा बॅगचा पडदा आहे ना? ओके, नेट विथ अस्तर आणि वरती श्री गणेशाय नमः।
हा, नेट विथ अस्तर आहे, त्याला वर्क केलेलं आहे.
ह्याची प्राइस कशी आहे?
हे फाय फिफ्टीचं आहे, पाच बाय सात आहे.
Five fifty, five fifty. Okay
साईडला वेल्वेटला पूर्ण वर्क केलेलं आहे वेल्वेट.
ओके, खूप छान।
त्यानंतर हा बघा,
वाव, नाईस कलर.
हा पण फुल वर्क आहे, फुल सिक्वेन्स वर्क आहे याला.
ओके, ह्याची प्राइस कशी?
हे फाय हंड्रेड आहे, फाय हंड्रेड डबल झालर आहे.
फाईव्ह हंड्रेड. ह्याला डबल झालर आहे. ह्याची पण साईज पाच बाय सहा.
साईज पाच बाय सहा रेग्युलर साईज आहे, घरगुती गणपतीला आपला.
ओके, पाच बाय सहा,
त्यानंतर हा पण आहे, त्याच्यामध्ये वर्क वेगवेगळं. फाय हंड्रेडमध्ये हे वर्क आहे, फाय हंड्रेड आहे.
फाईव्ह हंड्रेड. त्याची प्राइस फाईव्ह हंड्रेड.
हा फाय हंड्रेड, पाच बाय पाच बाय सात.
साईज पण तेवढीच. ओके, तर
त्यानंतर हे
शिलाई करायला गेलं तर हजार
मोठी साईज जर कोणाला हवी असेल गौरी गणपतीसाठी, तर मोठी पूर्ण भिंत कव्हर करायची असेल तर ही आहे सात बाय सातची साईज आहे.
ओके, मोठी, हां पूर्ण सात बाय सात.
हां, ही वेल्वेटमध्ये आहे.
वाव, आणि ही डिझाईन पण बघू शकता, खूप छान वर्क आहे पूर्ण.
हा पूर्ण वेल्वेट आहे. यामध्ये कलर डिझाईन पूर्ण भरलेलं आहे.
कलर हा एकच.
नाही, कलर मिळतील याच्यामध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलर मिळेल.
ओके, तरी किती कलर अवेलेबल आहे?
याच्यामध्ये सात आठ कलर मेन मेन असतात.
ओके, सात आठ कलर.
हा, सात बाय सातची स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडनं सातशे पासून.
स्टार्टिंग प्राइस सातशे.
हां, आता हा जो बघताय वेल्वेटचा तुम्ही, हा हजार रुपयाचा आहे. याच्यामध्ये अकराशे बाराशे ज्याचं डिझाईन घ्याल तसं ते प्राईस वाढेल.
फिक्स रेट आहे ना एकदम?
हो, रेट एकदम फिक्स आहे आमच्याकडे. तुम्ही साईज घेऊन या, तुम्हाला त्या साईजनुसार मिळेल. फक्त एक्सचेंज रिटर्न होत नाही.
ओके, एक्सचेंज रिटर्न होत नाही, बरोबर.
हां, रिटर्न होत नाही. त्यानंतर पडद्यांमध्ये तुम्हाला असं हे बघा, हे पण एक आहे पॅटर्न वर्कमध्ये, फुल वर्क पडदा आहे हा, पूर्ण वेल्वेट पूर्ण वर्क आहे.
वाव, हां, ह्याची प्राइस सहाशे.
याची प्राइस सहाशे रुपये. हां, साईज पाच बाय सहा, रेग्युलर साईज आहे, पूर्ण वेल्वेटमध्ये.
साईज पाच बाय सहा. ओके, वाव, पूर्ण वेल्वेटमध्ये बघा.
त्यानंतर हा बघा, हा पण एक आता नवीन बाहेरून एक डिझाईन घेऊन टाका, म्हणजे हे मी पहिला दाखवतो।
ओके चालेल।
हे बघा, हे बघा, ही एक आता नवीन डिझाईन आलेली आहे, एकदम न्यू पॅटर्न आहे।
वा,
पूर्ण नेटवर्क आहे.
डबल नेट आहे का याला?
हा, ही डबल नेट आहे आणि पाठी अस्तर टाकलेलं आहे.
ओके.
पूर्ण हेवी पॅच आहे
वाव, आणि पूर्ण वर्केबल आहे।
पूर्ण वर्क.
ह्याची साईज कशी?
ही पाच बाय सहा साईज आहे आणि सहाशे रुपये प्राइस आहे, सहाशे रुपये प्राइस.
पाच बाय सहा, सहाशे रुपये. ओके
त्यामध्ये थोडा कमी रेंजमध्ये पाहिजे तर तो साडेपाचशे रुपयाला पण आहे, फाईव्ह फिफ्टी,
ओके. तो त्याच्यावर वर्क थोडं कमी आणि विथ झालर आहे तो. साडेपाचशे ना?
साडेपाचशे.
आणि हा किती बोलला?
हा सहाशे.
सहाशे, म्हणजे फक्त पन्नास रुपयाचा फरक आहे दोघांमध्ये. हा जरा खूप हेवी वाटतोय आणि त्याच्यावर थोडंसं कमी आहे, पण त्याला झालर विथ झालर आहे तो. आणि अजून हा एक.
त्यानंतर हा बघ,
ओके, वाव,
हा पूर्ण फुलवर पडदा आहे, कमान आहे त्याला,
हा विथ कमानी गेट बघू शकता.
गेट आहे,
याची प्राइस कशी?
पाचशे रुपयाला, पाचशे हा पाच बाय सहा.
पाचशे रुपये आणि साईज सहा बाय पाच. बरं,
नंतर असं डिजिटल प्रिंट आता हे पडदे आले
ओके. हे तर ट्रेंडिंग चालू आहे सध्या.
आणि याच्यावर तुम्ही फुलांचा माळा किंवा ते गोल्डन काय लढी वगैरे करू शकता.
फुलांच्या माळा. ओके, बरोबर.
त्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला प्रिंट मिळणार डिजिटल प्रिंट.
वाव, हा
येणार पाच फूट आणि अशी लांबी तुम्हाला सहा साडेसहा सात फूट मिळणार.
ओके, वाव, हा पण मोर आहे त्याच्यावरती मस्तपैकी.
पूर्ण डिजिटल प्रिंट. हा सिनेरी आहे
वाव, हा पूर्ण नॅचरल बघू शकता.
थ्री फिफ्टी रुपीज पीस आहे,
थ्री फिफ्टी रुपीज, साडेतीनशे रुपये पीस.
फक्त साडे साडेतीनशे रुपये पीस.
कोणताही ना ह्याच्यामध्ये?
कोणताही घ्या.
ओके,
हा हा थोडा कप
वाव, जो मगाशी बघितलं होता तसाच आहे, फक्त याच्यावरती गोंड्याची सुद्धा पेंटिंग करून ठेवले.
गोंड्याची, हा
वाव, खूप छान.
हा थ्री हंड्रेड आहे.
हा थ्री हंड्रेड.
हा
ओके,
त्यानंतर हा बघा, हा फुलमध्ये फुल हाईटचा पडदा आहे, हाईट पण फुल आहे, आठ फुटाची उंची आहे,
हा फुल आहे. ओके, हा ओमचा फुल आहे, आठ फूट. ह्याची पण price three fifty.
price three fifty आहे.
Okay, तर हे सगळे प्रिंटेड पडदे आहेत. वाव, आणि आता हा आहे गणपती बाप्पाचा पडदा.
हा गणपतीचा देवाचा कोणाला हवा असेल
ओके, तर गणपती बाप्पाचा सुद्धा पडदा आहे. ह्याची प्राइस?
ही थ्री थ्री फिफ्टी आहे, याची फोर हंड्रेड आहे.
ओके
म्हणजे कमीमध्ये पाहिजे तर दोनशे रुपयेवाला पण आहे, त्यात क्वालिटी वेगवेगळी आहे, दोनशे थ्री फिफ्टीवाले कापडमध्ये फरक आहे.
ओके, क्वालिटी वेगवेगळ्या, म्हणजे कापडमध्ये पण फरक असणार. ओके, बरोबर.
त्याला हुक वगैरे संपूर्ण पडद्याला लावायला
हा हुक वगैरे आहेत.
वेगवेगळे.